उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुतणे Yugendra Pawar यांनी baramati तील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयाला भेट दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. मागच्या आठवड्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मेळावा घेतला आणि त्यामध्ये मला कुटुंबाने एकटं पाडलंय असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर त्यांचे पुतणे युगेंद्र पवारांनी पक्ष कार्यालयाला भेट दिली. यावेळी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान Yugendra Pawar यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जयदीप भगतनी.
आपल्यासोबत Yugendra Pawar आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहात, परंतु याची चर्चा खूप होती, कसं बघता याकडे?
चांगली गोष्ट आहे. आता पूर्वीपासून मी baramati मध्ये काम करत आलो आहे, तुम्हाला पण माहिती आहे, आपण पण भेटतो. आणि आज मी फक्त एक भेट द्यायला आलो, पण आज माझे इथं मित्र एवढे वाढलेत baramati मध्ये, त्याच्यामुळे सगळे आले मला जरा सपोर्ट करायला.
तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहे, त्याची चर्चा होण्यामागचं कारण असे आहे, तर तीन चार दिवसापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी मेळावा घेतला आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलं की माझं कुटुंब माझ्या विरोधात प्रचार करू शकतं, त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी तुम्ही आलेल्याची चर्चा रंगू लागलेली आहे, याबद्दल आपण कसं बघता?
नाही, पण त्याच्यामुळं मी आलो नाही खरं तर. म्हणजे मी baramati मध्ये असतो चार दिवस आणि आज मी मुंबईला जाणार आहे, त्याच्यामुळं जाताना मला वाटलं की नवीन पक्षाचं कार्यालय झालंय, त्याच्यामुळं आपण ते बघून जाऊ पुढं. पण मी म्हणजे त्याच्यामुळं आलो किंवा असं अजिबात नाही.
एकंदरीत जे राजकारणात चालू आहे त्याकडे तुम्ही कसं बघता? सध्याचं राजकारण
चांगलं नाही आहे, वाईट वाटतं.
गेली अनेक वर्ष पवार कुटुंब एकत्रित होतं आणि राजकारणाचं वेगळेपण जपत होतं. एकंदरीत कुटुंब फुटलं आणि त्यामुळे आता राजकारणाची परिस्थिती काय, कुटुंब कौटुंबिक जो सदस्य म्हणून याकडे कसं बघता किंवा काय वाटतं?
नाही, मला ते अजिबात आवडत नाही आणि ते साहजिक आहे की शेवटी ते माझं कुटुंब आहे, राजकारण एक वेगळा विषय आहे आणि कुटुंबात असं म्हणजे नव्हतं, नाही व्हायला पाहिजे होतं.
जय पवार असतील किंवा पार्थ पवार असतील baramati तालुक्याचा दौरा करणार आहात, एकंदरीत अजित पवारांच्या विरोधात जो उमेदवार उभा करतील त्याचा प्रचार तुम्ही करणार आहात का?
नाही, कुणाच्या विरोधात किंवा असं मी प्रचार करत नाहीये, पण जे काय साहेब मला सांगतील त्यांच्यासाठी मी प्रचार किंवा काम करायला मी तयार आहे. किंवा कुणाला विरोध करायचा आहे त्याच्यामुळं मी इथं आलो नाहीये, पण कुणाला तरी साथ द्यायची आहे त्याच्यामुळं मी आलो.
आता एक वेगळी चर्चा रंगू लागलेली, परंतु जो जय SHARad PAWAR सांगतील त्या प्रचाराचा, त्या उमेदवाराचा प्रचार करू असं या ठिकाणी Yugendra Pawar म्हणतात. कॅमेरा पर्सन धीरज सह जयदीप भगत, ABP Majha, baramati.
तर यावर आज SHARad PAWAR आणि रोहित पवारांनी काय म्हटलंय तेही पाहूयात.
व्यावसायिक आहेत, त्यांचा स्वतःचा मोठा व्यवसाय ते करतात. ते अजितदादांच्या पेक्षा धाकटे भाऊ जे आहेत त्यांचे, त्यांचं नाव श्रीनिवास, त्यांचे चिरंजीव अमेरिकेतून शिकून आलेले आणि राजकारणात नसतात.
आले तर आले तर स्वागत होईल का?
आणि आता कुणी एखादी भूमिका घेतली तर त्या भूमिकेच्या संबंधी वेगळं मत व्यक्त करायचं कारण काय? कुठेही त्यांना काम करायची इच्छा असेल तर अधिकार आहे.
बी जे पीची जर ऑफर बघायची झाली तर ती कोणालाही येऊ शकते. त्यामुळे लोकसभा होण्यापूर्वी मला तर वाटतं की अजून दहा बारा लोक कदाचित हे भाजपमध्ये जाऊ शकतील अशी परिस्थिती. पण ते का दबाव तंत्र अप्रत्यक्षपणे कदाचित आली असावी, मला तो काही मेसेज कळला नाही, पण आली नाही आली आम्हाला फरक पडत नाही. कदाचित माझं, माझा स्वभाव, लढण्याची भूमिका, न घाबरण्याची भूमिका, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर ऑफर द्यायलाच कदाचित भाजप घाबरला असावं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.